नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवलेली आहे मस्त झणझणीत आणि टेस्टी सुक्या वाटाण्यांची भाजी. अशी मस्त गरमागरम वाटाण्याची भाजी आणि भाकरी किंवा भात कमाल टेस्टी लागते, त्यामुळे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. भाजीचं वाटण बनवण्यासाठी मी गॅसवरती 2 कांदे, खोबऱ्याचा एक तुकडा आणि 2 लसणाच्या कुड्या भाजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. भाजलेलं खोबरं थंड झाल्यानंतर मी कापून घेतलेलं आहे. कांदासुद्धा कापून घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा मी सेपरेट करून घेतलेला आहे. अजून त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. भाजीचं वाटण तयार झालेलं आहे, पण थोडीशी फोडणी छान होण्यासाठी मी खलबत्त्यामध्ये थोडं चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. वाटाणा मी कुकरला लावलेला होता आणि 2 शिट्ट्या करून तो शिजवून घेतलेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आवडीनुसार आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मी मोहरी टाकलेली आहे, अर्धा छोटा चम्मच जिरे टाकलेली आहे आणि त्यानंतर टाकलेला आहे थोडासा कढीपत्ता. आता मी त्याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि जे वाटण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि लसणाच्या वाटणाचा जबरदस्त सुगंध पसरलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1.5 चमचा मी घरगुती मसाला टाकलेला आहे आणि हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाला परतून झाला की आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं वाटण. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला करपणार नाही. कढईवरती मी झाकण ठेवत आहे आणि त्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकण्यासाठी थोडंसं पाणी गरम करायला ठेवत आहे. तुम्ही बघू शकता की मसाला परतून झालेला आहे आणि त्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता जो वाटाणा आपण शिजवून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. वाटण बारीक करत असतानाच मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अजून मीठ टाकण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये मी गरम करून घेतलेलं थोडं पाणी टाकलेलं आहे आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
भाजी छान उकळलेली आहे. आता त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपली मस्त झणझणीत गरमागरम वाटाण्याची भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. मस्त भाजी तयार झालेली आहे आणि ही मी ज्वारी आणि नाचणीच्या भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सर्व करत आहे. तुम्हालाही मी बनवलेल्या वाटाण्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.